आपल्या उदगीर तालुक्यात आठ मंडळ येतात व जिल्ह्यामध्ये साठ मंडळ येतात आठ मंडळापैकी उदगीर मंडळ सोडलं तर सात मंडळामध्ये एकूण विमा भरणा केलेल्या लोकांच्या संख्येच्या पंचवीस टक्केपेक्षा जास्त अर्ज आल्यामुळे शासन निर्णयानुसार तिथ फक्त पंचवीस टक्के रँडम काढून पंचवीस टक्के शेतकऱ्यांचेच सर्वे पंचनामा करण्यात येणार आणि त्या पंचवीस टक्के लोकांच्या ॲव्हरेजनुसार पूर्ण त्या मंडळामधील ज्या ज्या शेतकऱ्यांनी इंटिमेशन दिलेले आहेत त्या सर्व शेतकऱ्यांना तशा पद्धतीनं विम्याची रक्कम वर्ग होणार ह्याच्यामध्ये ज्या ज्या वेळेस पाऊस पडेल आणि ज्या ज्या वेळेस शेतात पाणी साचेल त्या त्या वेळेस शेतकऱ्यांनी इंग्रजीमधला एक्सेस रेनफॉल हा एक ऑप्शन किंवा इमंडेशन म्हणजे शेतात पाणी साचणे हा दुसरा ऑप्शन निवडून मोबाईल ॲपद्वारे ऑनलाईन बहात्तर तास म्हणजेच पाऊस पडल्यापासून तीन दिवस हे प्री इंटिमेशन नोंदवावे जे घटक पीक विमा योजनेच्या अर्थसहाय्याच्या संदर्भात आहेत त्याच्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा एक घटक आहे आणि आपल्या जिल्ह्याला सध्या हा स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा घटक लागू होतो आणि ह्याच्यासाठी कंपल्सरी प्री इंटिमेशन मोबाईल ॲपद्वारे देणं आवश्यक आहे मला वाटतं ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांच्या मुलाकडं आणि बरेच जणांकडं हे अँड्रॉइड मोबाईल आहेत बरेच जण ह्याच्यामध्ये ट्रेन पण झालेले आहेत आणि जास्तीत जास्त शेतकऱ्याच्या मुलांनी ट्रेन होणं आवश्यक आहे जेणेकरून प्रत्येक वेळेस पाऊस पडला प्रत्येक वेळेस इंटिमेशन द्या त्याला काही बंधन नाही आपल्याला इंटिमेशन आपण दहा देऊ शकतो ज्या ज्या वेळेस पाऊस पडेल आणि शेतात पाणी साचेल किंवा काढणी पश्चात जर शेतामध्ये पेंढ्यावरून पीक पडलेला असेल चौदा दिवस आणि जर अशा वेळेला आपण पोस्ट हार्वेस्ट या खाली जर इंटिमेशन दिलं तर आपल्याला तो पऊज लागू होतो आणि माझी जिल्ह्यातील तसेच उदगीर तालुक्यातील जळकोट तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला आहे त्यांनी सर्वात सोपं म्हणजे मोबाईल ऍपद्वारे आप आपलं प्री इंटिमेशन नोंदवावं आणि हे सांगितल्याप्रमाणे दोन ऑप्शन त्याच्यामध्ये टाकावेत मागच्या वर्षी काय झालं डिसेज डिसीज पडला ड्रॉट पडला अॅनिमल अटॅक झाला असे वगैरे वगैरे अनेक दहा बारा ऑप्शन शेतकऱ्यांनी टाकले त्याच्यामुळे रिजेक्शनचं प्रमाण वाढलं यावर्षी शेतकऱ्यांना चांगल्यापैकी समजलंय की तिथं काय ऑप्शन लिहावं हो म्हणजे आपल्याला मदत मिळेल तर ह्या वर्षी ह्या रँडम सर्व्हेतून जे आकडे निघतील ते निश्चितच आपल्या शेतकऱ्यासाठी आणि आपल्या जिल्ह्यासाठी लाभदायी असतील आणि आपण सर्वजण शेतकरी ह्या प्री इंटिमेशनद्वारे सर्वांनी विमा कव्हर घ्यावं असे मी आज सर्वांना आवाहन करतो सर आता सर्वे चालू आहे त्या सर्वेसाठी ज्या पीक विमा कंपनी आहेत त्याच किती मनुष्यबळ या ठिकाणी कार्यकर्ते विद्यार्थ्यां जिल्ह्यामध्ये तेव्हा शेतकऱ्यांनी त्याच्यासोबत काही संवाद साधला पाहिजे जवळपास विमा कंपनीच्या म्हणण्यानुसार पाचशे लोक त्यांचे विविध तालुक्यामध्ये काम करतात आणि शेतकऱ्याशी संवाद तर साधलाच जातो कारण त्यांना फॉर्म द्यावा लागतो आणि शेतकऱ्याला उभं करून फोटोही काढावा लागतो सर्वेला गेल्यानंतर आणि त्याची सही पण घ्यावी लागते त्यामुळे संवाद तर होणारच पण शेतकऱ्यांना मला कळकळीची विनंती की कुणीही त्यांना कुणी जर मागणी केली अव्यवहार्य मागणी केली तर कुणीही बळी पडू नये कुणालाही कसलंही त्याच्यामध्ये आपण भेटवस्तू देऊ नये एवढी माझी कळकळीची विनंती आहे